धुळे तालुक्यातील Ner येथे 20 मार्च बुधवार रोजी देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्रानिमित्त तांगतरवांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच यात्रेच्या पहिल्या दिवशी सायंकाळी 4 वाजता परंपरेनुसार सावता महाराज ट्रस्ट व यशवंतराव महाराज नियोजन समितीकडून लांगळ तगराव मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच मिरवणूक ही Ner मस्जिदी, रायवट शाळा, एकलव्य चौक, महात्मा फुले चौक, मेन रोड, सावित्रीबाई फुले चौक, दुर्गामाता चौक, गांधी जैन गल्ली, जय बजरंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांती चौक, भोई गल्ली, कोळी गल्ली अशा ठिकाणांहून लांगड व 5 ते 6 तगतरावांची मिरवणूक भव्य जल्लोषात काढण्यात आली होती. त्यानंतर पांझरा नदी किनारी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरास प्रदक्षिणा घालण्यात येते व यात्रोत्सवास सुरुवात होते. तसेच धुळे तालुक्यातील नेरसह परिसरातील मोठा यात्रोत्सव मानला जातो. तसेच यात्रेसाठी बाहेरगावी नोकरी कामधंद्यानिमित्त गेलेले नागरिक गावी येत असतात. तसेच नाशिक, पुणे, मुंबई, गुजरात राज्यातील सुरत, मध्य प्रदेश, कर्नाटक राज्यात स्थायिक झालेले भाविक देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्राोत्सवात दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी खास हजेरी लावतात. तसेच लांगळ व 5 ते 6 तगतरावांची मिरवणूक बघण्यासाठी महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक व परिसरातील बांधव हे मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. मिरवणूक ही Ner गावातून मोठ्या उत्साहात काढण्यात आली होती. यावेळी नेरसह परिसरातील नागरिक, महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, Ner ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.